सण आईलाई गो आईलाई गो नारळी पुनवचा मनी आनंद मावला कोल्यांचे दुनिये.
नारळी पौर्णिमा म्हणजेच आम्ही समुद्र देवतेला शांत करण्यासाठी सोन्याचा मुलामा दिलेला नारळ समुद्र देवतेला अर्पण करतो आणि नारळी पौर्णिमा.
बघा मी पण लोटा घेऊन जाते. हॅलो गायज, Worli cha koli is here. तर तुम्हाला सर्वांना Rakshabandan आणि नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आज तुम्हाला दाखवतो मी वर्ली कोळीवाड्यातली नारळी पौर्णिमा. गाय इथे भेट चालू आहे निशाण आणि वेदांची, एका फटक्यात एका फटक्यात. गाय इथे लहान पोरं पण खेळतायत. काय बोलतो एका फटक्यात ना? काय या फुसका मारताय यो, फुटला पाहिजे फुटला पाहिजे. काय ते हवा फुटला. गाय हे पण खेळतायत फटाक. अरे म्हणता पूर्ण गोलच भरली. आपले वन दादा वन दादा चल एक भेट केल्या.
काय चल ना, ये ना.
गाईज आता मी आणि वन बीट खेळतोय एक, बघूया कोण जिंकते. रुपेश दादा आपली व्हिडिओ काढेल कॅमेरा. गाईज हे बघा बेटचं आपले नारळ काढले.
आता मी बीट खेळतोय काय?
चालू काय?
छापा
छापा वंशवीन
समोसा वसे पाटील गुनुला काय आहे त्याला?
लागलेत लागलेत.
वन स्टार आहे, वन स्टार आहे. समोसा हे दे गुनू, हे बाबू, हे दाखव रे याला. काकाने दाखव.
अरे नाका.
हारलो मी, हारलो बस. हारलो पेट पेट हारलो. तीन नारळ आली फक्त तीन. गाईज गो नंतर हे बघा आपली माणसं जाम मेहनती पोर आहे ती. अरे बाबा हाय कर आपला. गाईज आता अक्षयदा आणि जतीन खेळतोय दहा दहा नारळांची. आईच्या गावात शिंदडे शिंदडे काय रे रुपया एकदम शिंदडे. मी हारलो वंश बरोबर गप जाऊन किती वर्षानंतर केलो असेल मी. तर काय जी शेवटची भेट आहे अक्षयदा आणि जतीन खेळतायत आणि हे बघा बघायला हे पाणी प्यायला उभे राहिले, पाणी प्यायला. आपला नितेश दादा आता लास्टची बीट घेतो. काय बोलतो नितेश दादा?
लय मजा येते.
हारलाच ना तर कोंबडी प्लेट बनवून खाई ना.
नाही जिंकलो, तीन बीट जिंकलो.
काय तुझ्या मायला. गाईज आता आम्ही चाललोय खालती एक राऊंड मारायला. तुम्हाला दाखवतो वरली कोळीवाड्यामध्ये किती नारळ फोडाफोडी केल्या जातात. वंश आहे बघा. बरं आर्यन एक आहे सनी कुठे गेला?
खाली गेलो जरा.
गाईज आता चाललो, दाखवतो तुम्हाला आता खालती केवढी जण खेळत असतात ते. गाईज हे बघा कडला सुरुवात झाली आपली नारळी पौर्णिमा.
नको नको.
गाईज बघा
तुला महिनाभर बसवलेला.
सर्व इथे खेळतायत.
बनवून नाही घेत आहेत परत.
इथे सुरुवात आहे, अजून पुढे पुढे बघत राहा. गाईज इथे पण चालू आहे.
ना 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 पटकन.
इथे पण आपल्यासारखी नारळी पौर्णिमा साजरी करतायत नारळ फोडून. गाईज एवढेच होते. आता आपण चाललोय घरी. तर संध्याकाळी दाखवतो तुम्हाला कशी साजरी केली जाते. आता राखी बांधायला चाललो ताईकडे, ताईकडे सॉरी ताई येते आता राखी बांधायसाठी. तर भेटूया आता राखी बांधताना.
तर गाईज, मी आता निघालो नारळ विसर्जन करायला, नारळ विसर्जन करायला आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की आपली कोली बांधव कशी नारळी पौर्णिमा साजरी करतात. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. तर गाईज, आता नारळ निघतील. हे ओनरवाल्यांचा नारळ आहे हा, आपल्या गावचा नारळाच्या पाठी येणार आहे अजून, हे पण ओनर्सवाल्यांमध्येच आहे. पप्पा असतील इथेच कुठेतरी, तो नाही बघा इथेच आहेत पहिल्या. तर गाईज, हा आपल्या गावाचा नारळ आहे.
तर गाईज आता आपण चाललोय बत्रीला, जतीन आहे माझ्यासोबत. झालं आता, म्हणजे आता सर्व बत्रीतच भेटतील आपल्याला.
गर्दी लय आहे.
गर्दी खूप आहे आणि पूर्ण वला वला झालोय. आता पहिला आपलं नारळ विसर्जन करूया, बाकी पुढचं मी दाखवतो तुम्हाला अजून काय काय होतं ते आणि काय काय मजा करतात. तर गाईज आता आपण बत्रीमध्ये आहेत. हम्म. आपण नारळ सोडायला आलो आता.
सोड खाली. हो आम्हा काढा थोडं.
तर गाईज ही बघा आमची चिल्लर पार्टी आहे.
कुठे बघ पाठीवर घेऊन
वंशिकाने मस्त कोली के कोली ड्रेस घातलाय. आमची काय काय आहे? इवले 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 इवले. तर गाईज थोड्या वेळात पूर्ण जीटी पूर्ण बतेरी भरून जाईल. हल्लो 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 जसे नारळ येतात तशी माणसं जमत चाललेत. आणि ही आपली फॅमिली आहे सर्व.
तो लय लांब झाला.
ही बघ कशी बघते, हिला काय समजत तर नाही, ही पण अशीच बघतोय. तर गाईज आम्ही आता आलोय पूजा करायला. नारळ नारळ कुठे तरी आपले नारळ नारळ कुठे आहेत?
ठीक आहे ठीक आहे.
मला काय माहिती.
तर गाईज आता आपण नारळ ठेवतोय.
माझी ती बघ तिकडे काढले तिथे.
तर गाईज हा झाडावरनं तोडलेला नारळ आणलाय आम्ही.
हा
तर आता नारळ ठेवतोय, आता पूजा चालू करतोय. आपली फॅमिली आहे सर्व. ह्या सर्वांना तुम्ही ओळखतच असाल, माझ्या पहिल्याचे व्हिडिओ बघितले असाल तर.
बाळकर उद्या जिताड्याला जायचंय.
होय महाराजा. तर गाईज आपण नारळाची पूजा चालू केली आता. हे बघा हे आपल्या चिल्लर पार्टी आहेत. हाय ए हाय बोला, हाय बोला. अय नखरे बघा, नखरे बघा तिचे नखरे बघा. नाही ही मोठी पार्टी आहे, ही त्याच्यावर मीडियम पार्टी आहे आणि हे छोट्या पार्टी आहेत ना, बरोबर ना? लाईक करायला सांगा, लाईक. काय कापूर वगैरे चाललं आपण. काय का काय बोलायचं तुला?
मला काय नाही बोलायचं.
मराठी हिंदी?
मेरे को कुछ नहीं बोलने का है.
खरं थांबा, मी याला हिला एकदम सिक्रेट क्वेश्चन विचारतो. खरं खरं सांग की किती वेळ लागला
काय
मेकअप बिकअप धरून, किती वेळ लागला?
किती वेळ लागला? अर्धा तास.
<laughs> बस दोन ते तीन तास शिवाय कमी नाही.
पाच वाजता आले आणि दोन ते तीन तास कसले?
गाईज आपली
हा अरे पाटी अरे जेटीवर मोठ्या.
सगळ्या नको.
हॅलो, हा एका जातीन उभा आहे.
लाईन लावा, लाईन लावा. आया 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 आया, वाकवत नाही तिला, वाकवत नाही. अरे ये ना. अरे टेडी तर पुढे, टेडी तर पुढे. कसा आहे भाऊ?
खाली काकी का काकी.
आओ काकू.
ही आमची बिलजाची साटीन कधी कधी भांडतात.
हा
व्यापारी. ए तुम्ही चौघी जणी या.
तर गायज आता आपण नारळ पाण्यामध्ये सोडणार आहेत. थोडा वेळ ठेवणार असंच नारळ, अर्ज वगैरे लावणार, मग पाण्यामध्ये सोडणार आहेत. काय काय ये
ए या, थांबा थांब. ए को लाईनीत उभे राहा. ए चाला चाला. हे मार्शल हे कॅमेरावर. भिजलो भिजलो भिजलो.
गायज नारळ आणताय पाण्यामध्ये सोडायला.
हर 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 आय माऊलीचा सदानंदाचा येलकोट येलकोट हर हर कोलपा देवी माते की, नागपा देवी माते की, अरबा देवी माते येलकोट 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 येलकोट. इराका पर पाटील जमातीचा, इराका पर पाटील.
सदानंदाचा मल्हार.
आई माऊलीचा
हर हर
संदेश बॅटरी सहित.
नाही नाही बॅटरी साईड जाऊ दे, जाऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सदानंदाचा हर हर
महादेव.
सण आईलाई गो आईलाई गो नारळी पुनवचा मणी आनंद मावला कोल्यांच्या दुनियेचा. सण आईलाई गो आईलाई गो नारळी पुनवचा मणी आनंद मावला कोल्यांचे दुनियेचा. असा लाटांचा होतय मारा, आई धाव तू मला किनारा. साध घालतय दर्यान कोली राजा, माझे दर्याचे गोलपा देवीला, माझे दर्याचे गोलपा देवीला, माझे दर्याचे गोलपा देवीला.
एक नंबर.
एकविरा माते की
जय. अजून एक नारळ आला, हा गावठीचा नारळ आपल्या. गाईज ओनरवाल्यांची पालखी आली नारळाची. नारळी पौर्णिमेचे महत्व काय आहेत आणि कशाला साजरी केली जाते?
नारळी पौर्णिमा हा नारळी पौर्णिमा हा आमचा कोळी समाजाचा एक मोठा उत्सव आहे. नारळी पौर्णिमा म्हणजेच आम्ही समुद्र देवतेला शांत करण्यासाठी सोन्याचा मुलामा दिलेला नारळ समुद्र देवतेला अर्पण करतो आणि नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून मच्छीमारीला सुरुवात होते. म्हणजे आमची उपजीविका उद्यापासून चालू होईल हेच या नारळी पौर्णिमेचं महत्त्व. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पारंपरिक वेश, पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक गोड सण हा या दिवसाचं वैशिष्ट्य आहे.
Thank you. हे सर्व आपले पाटील. गाईज आपल्याला पल्लद काकांनी खूप चांगली इंटरव्ह्यू दिली आणि एकदम पाटील याच्यातले आहेत. तर आता कोलून बाई आरती करतायत दर्याच्या.
आई गोलबादेवी माते की, आई हरबादेवी माते की, आई सागबादेवी माते की, एकवीरा माते की. चला लेडीज पार्टी आता. सदानंदाचा
माते की जय, देवी माते की जय, देवी माते की जय, देवी माते की जय.
एकच लक्ष. चला
चला मंडळी, आभारी आहोत तुमचे, पुष्कळ आभारी आहोत.
तर गाईज, तुमच्यासाठी सर्वांसाठी एक सरप्राईज आहे. हे बघा, मी बोटीला पण लावला. मी तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच Worli cha koli. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worli cha koli. तर गाईज, आता आपण चाललोय राखी बांधायला, पण आमची बहीण बघा, ती बघा, तिचे फोटोज संपत नाहीत. अर्धा एक तास झाला असेल आम्ही फोटोज काढतोय. आम्हाला परत बोटीवरती पण जायचंय.
चला चला
झाले का? झाले झाले ताई, झाले फोटो काढून. गाइस, ये देखो, हमारे चर्चे हर जगह है. फायनली आमची ताई आली आहेत.
दोन तास वाट बघू.
हा, नाही तर
अरे, केवढ्या लांब राहते.
हा, यूपी से आए हैं हमारी ताई, यूपी से.
हो, वहिनी, दोन दिवस लागतात यायला.
कैसन बा, कैसन बा? ही पण माझी एक बहीण आहे. माझी राखी कुठे आहे?
हे व्हिडिओ काय शिका.
होय. फायदा काय माहितीये काय? राखी मी बांधो या भाऊबीज मी करो, सर्व फायदा माझा.
ओवाळीते मी लाडक्या भाऊरायाला, ओवाळीते मी लाडक्या भाऊरायाला, वेड्या बहिणीची वेडी ही
ये
काकीकडे फोकस कर.
माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया, ओवाळीते मी.
आणायचं असतं Rakshabandan ला.
हे बघा, ही पण माझी बहीण आहे.
ए राखीवर फोकस कर.
हा हा.
काय लिहिलंय ते कर ना फोकस.
काय लिहिलंय?
माझं नाव लिहिलंय.
येड्यांची जत्रा. अरे बोरवली लिहिलंय. अरे बोरवली.
ब्रदर.
बोरवली बेबी, बोरवली कसं असेल ब्रदर?
ए दोन राईचे तेल.
एक सरसो का तेल.
पार्सल. आज आज बहिणीची जाम कमाई तिच्या बरोबरच जाणार आता आम्ही.
कॅडबरीतले सुट्टे नेलेले
काय काय?
लाडकी बहीण पण भेटलंय.
नाही.
हा वहिनी, वहिनीची कमाई, बहिणीची कमाई आणि लाडकी बहीण पण
लाडकी बहीण
हा, लाडकी बहीण.
आले तुम्हाला तीन हजार. अरे मिठाईची पुढे असतील ना?
हजार सबस्क्रायबर
सबस्क्रायबर्स होऊ दे, लाखो करोडो मध्ये आम्हाला पार्टी भेटू दे.
मला तर भूक लागली तर पाणीपुरीवाला बी नाही.
मामा येऊ दे.
हो जा नर्समाशी मिठाई.
भगत आला अंगात भाविकाच्या.
बाय प्लेट मागे करते आधीची. कोणतरी आला हा.
पाणी.
तुम्हाला.
नीट बघा.
कसे आहे बघ कुठची पोझिशन.
ए आईचं पकड रे दोन्ही हाताशी.
ही पहिली बहीण मला कॅडबरी.
ए, बाजू बाजू.
ही दिसत नाही, तू इथे राहा.
हा.
थोडा लांब लांब राहा, लांब लांब.
एक एक पाय देऊ काय?
नाही, डिस्टन्स करा, डिस्टन्स. मला दिसत नाहीत पाय.
थांब तू, ये बघ हा.
बघा, मी पण लोटा जातो. मी व्हिडिओ इथे एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worli cha koli या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.